मला माहिती नाहीत कंटेस्टंट कोण कोण आहेत आणि मी यांना सांगतोय, प्लीज मला सांगा कोण येतंय, काय आहे ते, काहीतरी द्या.
हं.
ते म्हणजे सांगतो सांगतो, लवकर सांगतो, असंच चालू आहे. As a host you can't have favourites.
हं. कारण नंतरचा प्रश्न होता माझा.
तो प्रेक्षक प्रेक्षक म्हणून तुम्ही म्हणता की हा माझा फेवरेट आहे, ॲज होस्ट फेवरेट असू शकत नाही. एक महिनाभर तरी मी संपूर्ण बिग बॉसच्या टीम बरोबर फोन होतं, काय चाललंय, काय चाललंय, काय नाही.
<laughs> तयार होतं.
एक रुटीन आपलं होतं ना, त्याच्यामध्ये मला पण करमत नव्हतं bigg boss संपल्यानंतर.
राइट.
आणि मी खरंच खुश आहे की सूरज सारख्या व्यक्तीला असा प्लॅटफॉर्म मिळाला, आज लग्न झालं, घर झालं आणि एखादा शो सुद्धा एखाद्या आयुष्यात एखाद्याच्या आयुष्यात काय परिवर्तन घडू शकतो त्याचं खरंच suraj chavan हा एक उदाहरणच आहे.
खरंय. त्या पेशन्ससाठी bigg boss show सुरू होण्याआधी तुम्ही काय करता?
काहीच नाही, काहीच नाही.
<laughs> काहीच नाही.
माझ्यात इनहेरंटली पेशन्स फार जास्त आहे.
मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय Sakal Premier. खरं तर या एका शोची आपल्या सगळ्यांनाच उत्सुकता असते. आपण उत्सुकतेने वाट बघत असतो हा शो कधी येणार आणि मी बोलतेय bigg boss marathi या शो बद्दल, या कार्यक्रमाबद्दल, या कार्यक्रमामधले कंटेस्टंट आणि दररोज होणारा entertainment चा धमाका, या सगळ्याच गोष्टी असतात. पण एक गोष्ट सगळ्यांचं सगळ्यात जास्त लक्ष ते आकर्षित करते आणि ती गोष्ट म्हणजे अर्थात भाऊ रितेश भाऊ यांचं होस्टिंग, जे आपल्या मागच्या सीझनमध्ये सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं आणि या सगळ्या निमित्तानं आपण रितेश सरांसोबत गप्पा मारणार. रितेश सर, खूप खूप स्वागत आहे.
Thank you.
आणि आम्ही प्रोमोज बघितले या सगळ्या गोष्टी आणि मागच्या सीझन नंतर तुम्ही एक्साइटमेंट आणखीन वाढवली की पुढच्या सीझनमध्ये तुम्हाला कधी बघता येईल तुम्हाला. यंदाच्या सीझनसाठी काय वाटतंय, काय उत्सुकता आहे तुमची?
नाही, मला उत्सुकता हीच आहे की कंटेस्टंट्स कोण कोण असणार आहेत, कारण गेल्या वर्षी खरंच छान कंटेस्टंट्स होते आणि त्या सगळ्यांनी सीझन गाजवला खऱ्या अर्थाने आणि सगळेच सेलिब्रिटीज होते आणि जेवढे सेलिब्रिटीज होते त्याच्यापेक्षा जास्त त्यांना लोकांनी प्रेम दिलं.
हम्म.
आता एक्साइटमेंट हीच आहे की नवीन आता एक पर्व, नवीन इरा, नवीन सीझन आहे, नवीन कंटेस्टंट्स येतील. मी फार उत्सुक आहे ह्याच्यासाठी की मला माहिती नाहीत कंटेस्टंट कोण कोण आहेत आणि मी यांना सांगतोय प्लीज मला सांगा कोण येतंय, काय आहे ते, काहीतरी द्या.
हम्म.
ते म्हणजे सांगतो सांगतो, लवकर सांगतो, असंच चालू आहे. So I am very excited no.
direct भेट होणार आहे एंट्रीच्या दिवशी.
काय माहीत, बघू, काहीतरी प्रयत्न करतो, एक दिवस आधी तरी सांगा असं काहीतरी. <laughs>
पण तुमचं जे काही बॉन्डिंग आहे कंटेस्टंट सोबत, स्पर्धकांसोबतचं जे काही कनेक्शन, तुम्ही जो बॉन्ड क्रिएट करता ते कशा पद्धतीचं असतं, काय असतं ते?
मला वाटतं की एक पर्सनॅलिटी ड्रिव्हन बॉन्ड असतो. काही लोक जास्त तुम्ही जवळून पाहता, काही रिस्पेक्टफुली बघता, काही मित्र म्हणून पाहता, काही लहान भाऊ म्हणून पाहता.
हम्म.
तर it just depends on who the contestant, ते कसे रिॲक्ट करतात, बिहेव करतात, त्याच्यावरती बॉन्ड तयार होतं. पण हो, as a host you can't have favourites.
हम्म, कारण नंतरचा प्रश्न होता माझा.
तो प्रेक्षक प्रेक्षक म्हणून तुम्ही म्हणता की हा माझा फेवरेट आहे, ॲज होस्ट फेवरेट असू शकत नाही.
पण एखादा कंटेस्टंट आवडतो, अरे काय खेळतोय, पण त्यावेळेस मग काय असतं, काय करावं असं वाटतं?
नाही, कधी कधी आवडता खेळाडू पण जेव्हा चुका करतो तर प्रेमाने सांगावं लागतं, बाबा इथं चुकलंय, किंवा समजा एखादा असं म्हणजे काय असतं की प्रेक्षक म्हणून तुम्ही हे ठरवू शकता की बाबा मी ह्या व्यक्तीसाठी रूट करतोय,
हम्म.
परंतु होस्ट म्हणून तुम्ही म्हणू शकता मी ह्याच्यासाठी रूट करतोय.
खरंय.
होस्ट म्हणून तुम्हाला सगळ्यांना इक्वल प्लॅटफॉर्म देणं गरजेचं आहे, अनबायस्ड. आणि जेवढ्या ज्या प्रिझममधून किंवा ज्या मॅग्निफाईंग ग्लासमधून तुम्ही सगळ्यांना पाहताय त्याच व्हिजनमध्ये तुम्हाला सगळ्यांना सारखं पाहावं लागतं.
बरोबर आहे.
फेवरेटिझम कमी तुम्ही करू शकत नाही.
खरंय. आणि तुमचं ते दिसतं, तो बॅलन्स मेंटेन असतो आणि त्यामुळे मला वाटतं अ, जे कॉन्टेस्टंट असतात आतून बघत असतात तुम्हाला त्या टीव्हीवर, त्यांनाही मजा येते की भाऊच्या धक्क्यावर भाऊ आलेले. पण यंदाच्या ह्याच्यात भाऊच्या धक्क्यामध्ये काय असू शकतंय? काय अ, मागच्या वर्षी अनेक तुमचे बॉलिवूडचे जे मित्रमंडळी आहेत ते आले आणि त्यांनीही धमाल केली मंचावर.
हम्म. होय, बरेच बरेच लोक आले. मला वाटते अक्षय आले, कंगना आल्या, आल्या आल्या होत्या. सो एक्साइटिंग सीझन झाला होता.
यंदाच्या भाऊच्या धक्क्याची उत्सुकता आहे. काय काय यंदाचं काय प्रिपरेशन, काय वाटतं की आणखीन? अ,
नाही, मी गेल्या वेळेस पण as a host preparation format काय आहे तेच जाणून घेतलं होतं. आता तो तुम्हाला कळलेला आहे. पण पण ॲज होस्ट प्रिपेअर मी करून जात नाही आहे, कारण काय तुम तुम्ही रिॲक्टिव्ह पर्सनॅलिटी असल्यामुळे जे जे काही आठवड्यात घडणार आहे पाच दिवसात त्याच्यावर तुम्हाला रिॲक्ट करायचं आहे किंवा त्याच्यावर गाईड, ते जोपर्यंत घडत नाही तोपर्यंत तुम्ही काय रिॲक्शन देणार.
हं. खरंय. हं. मागच्या सीझनमध्ये तुम्ही केल्यानंतर लोकांना प्रचंड आवडलं तुमचं होस्टिंग. त्यानंतर एक अ, तुमच्या करिअरमध्ये एक वेगळ्या गोष्टी ॲड झाली bigg boss होस्ट म्हणून. लोकं काय रिस्पॉन्स करत होते, काय फीडबॅक देत होते जेव्हा तुम्ही कुठेही जात होतात तेव्हा?
नाही, मला वाटतं की आपले मराठी प्रेक्षक ज्यांना bigg boss शो आवडला, ज्यांनी खरंच एवढा चांगला टी आर पी किंवा प्रतिसाद दिला, त्या लोकांना जसा शो संपला तसं उत्सुकता होती की उद्या परत दुसरा सीझन सुरू करा. म्हणजे जे काय असतं, एक एक रुटीन झालं ना एखाद्या गोष्टीची, तर ती तुटल्यात तर असं वाटतं अरे यार मिस झालं, आता कसं.
हो. तुम्हाला करमत होतं?
नाही, मला पण एक महिनाभर तरी मी संपूर्ण बिग बॉसच्या टीम बरोबर फोन होतं, काय चाललंय काय चाललंय काय नाही.
<laughs> तयार होतं.
एक रुटीन आपलं होतं ना, त्याच्यामध्ये मला पण करमत नव्हतं bigg boss संपल्यानंतर.
राईट. वा. यंदाच्या सीझनमध्ये काय कंटेस्टंट तुम्ही म्हणताय तुम्हाला आतापर्यंत कळालेलं नाहीये, पण कंटेस्टंटमध्ये काय बघता, काय असतं जे तुम्हाला असं वाटतं प्लेअर व्हॅल्यू त्यांची आणखी वाढवतं एखाद्या स्पर्धकामध्ये?
मला वाटतं इंडिव्हिज्युअल स्पार्क असणं फार गरजेचं आहे.
अच्छा.
तुमची पर्सनॅलिटी ही वेगळी असणं फार गरजेचं आहे. तुमचे आणि चूज करताना सुद्धा मला वाटतं की बिग बॉसची टीम जी आहे ती असे निवडते की एकसारखी पर्सनॅलिटीज तिथे नसाव्या, कारण का एखादं सिच्युएशन प्रत्येकजण वेगळ्या प्रकारे रिॲक्ट केलं तर त्या गोष्टीची मजा असते किंवा त्या खेळाची मजा असते.
हं.
सगळेजण सारखेच रिॲक्ट करणार असतील तर मग it doesn't work.
हो.
तर I am waiting for personalities, individual personalities चमकल्या पाहिजेत.
हो. आणि ते बिग बॉसची म्हणजे खासियत आहे त्या शोची, ते तुमची खरी पर्सनॅलिटी बाहेर काढतात.
जी
पण अ, तुम्हालाही त्या मंचावर आल्यानंतर तुमच्या बऱ्याच गोष्टी एक्सप्लोअर करता येतात का? म्हणजे कधी-कधी काही गोष्टी अशा घडतात की संतापही येतो, <chuckles> पण आपल्याला स्वतःला बॅलन्स ठेवावं लागतं.
नाही, करेक्ट. बॅलन्स ठेवावा लागतो कधी कधी. कधी कधी संताप येतो, समोर सिनियर व्यक्ती असली की आपल्याला म्हणतो thank you. जसं तुम्ही
हां.
यंगस्टरवर बोलू शकता किंवा रागू शकता, तोच बॅरोमीटर तुम्ही सिनियर बरोबर ठेवू शकत नाही.
खरंय.
तर आम्हाला सुद्धा तो बॅलन्स ठेवावा लागतो.
मागच्या सीझनमध्ये छोटा पुढारी त्याच्यासोबतची गंमत असेल किंवा suraj chavanला एवढं प्रेक्षकांनी प्रेम दिलं किंवा त्याच्यासोबतचं तुमचंही बॉन्डिंग आवडलं आणि तुम्ही खूप छान प्रेम दिलं सूरजला.
आणि होय,
सूरजचं लग्न झालंय सर आणि <chuckles>
मी दिले त्यांना शुभेच्छा दिल्या माझ्या, आणि मी खरंच खुश आहे की सूरजसारख्या व्यक्तीला असा प्लॅटफॉर्म मिळाला, आज लग्न झालं, घर झालं, आणि एखादा शोसुद्धा एखाद्या आयुष्यात एखाद्याच्या आयुष्यात काय परिवर्तन घडू शकतो त्याचं खरंच suraj chavan हा एक उदाहरणच आहे.
खरंय. आणि तुम्ही त्याच्या आयुष्यात खूप मह महत्त्वपूर्ण वाटा होता तुमचा त्या सगळ्या जर्नीमध्ये.
नाही नाही काय माझा म्हणून नाही, मला वाटतं की महाराष्ट्राच्या प्रेक्षकांचाच भरपूर मोठा वाटा होता.
नक्कीच. bigg boss या शोमध्ये तुम्हाला सगळ्यात जास्त काय आकर्षित करतं? असं वाटतं की एक असतं ना शूटवर जायचंय, पण ती एक्साइटमेंट असते वेगळी bigg boss या शोसाठी. तुमच्यासाठी ती काय आहे?
नाही, मला वीकेंडला कंटेस्टंटना भेटणं ह्याच्यात फार एक्साइटमेंट असतं.
अच्छा.
ते पण एक्साइट असतं, काय झालं, एक रिपोर्ट कार्ड असतो ना आठवड्याभराचा. काय काय लोकांना वाटतं अरे बापरे मी चुकलो, आता माझी ह्या शोमध्ये वाजणार आहे.
ओरडा आहे. हं.
आणि काय काय लोकांना वाटतं मी काय काय लोकांना वाटतं की बाबा माझ्याबरोबर खरंच अन्याय झाला तर होस्टनी माझी साथ द्यावी, अशी पण त्यांच्या काही काही अपेक्षा असतात.
हं. बरोबर.
तर सामोरं जाणं ते सगळ्या, मग काही गेस्ट येतात त्यांच्यावर खेळणं, मग सॅटर्डेचा जो एपिसोड असतो शनिवारचा, ते कम्प्लीट त्यांनी आठवड्याभरात काय काय केलंय त्याच्यावरती ते अनालिसिस असतं.
हं. हं.
आणि रविवारचा शो is entertaining, त्यांच्यावर मजा मस्ती करणं.
मजा मस्ती असते. राइट. पण काही स्पर्धक असतात की थोडे पेशन्स ठेवावे लागतात आपल्याला. त्या पेशन्ससाठी bigg boss शो सुरू होण्याआधी तुम्ही काय करता?
काहीच नाही, काहीच नाही.
<chuckles> काहीच नाही.
माझ्यात इनहेरंटली पेशन्स फार जास्त आहे.
<chuckles> जेनेलियाजी काय म्हणतात? त्यांनाही हा शो आवडतो ना? ते बघतात.
अरे भरपूर, ते भरपूर बघतात, त्यांना आवडतो. आम्ही दोघं आमचं रुटीन ठरलेलं असतं.
हं.
आता बरं आहे आठ वाजता, मग आठ वाजता सुरू करून तरी बघायला मिळेल लगेच.
हो. यंदाच्या सीझनचंही होस्टिंग करताना काय वाटत होतं? याही वेळेस तुम्हाला करावंसं वाटत होतं, काय होतं डोक्यात?
नाही, मी माझ्या गेल्या सीझनचा एक्सपिरियन्स फार छान होता माझ्यासाठी, म्हणून मी फार एक्सायटेड होतो की सीझन सुरू व्हावा आणि मी त्याला होस्ट करावा.
हं. वा. आणि अ, तुमचा चित्रपटही येतो या वर्षात, त्यामुळे त्याही चित्रपटाची उत्सुकता आहे. तुम्ही किती उत्सुक आहात राजा शिवाजी या चित्रपटासाठी?
नाही, शूटिंग संपलेली आहे, पोस्ट प्रोडक्शन चालू आहे. आम्ही सगळेच जोमाने काम करतोय एक मेला चित्रपटगृहात येण्यासाठी.
हो, म्हणजे आम्ही त्याबद्दल बरंच ऐकतोय, काही फोटोज वगैरे बघून आमची त्याही बाबतीत उत्सुकता वाढली, तर त्यासाठीही तुम्हाला शुभेच्छा सर.
I thank you, thank you
<chuckles> आणि bigg boss मराठीचं नवं सीझन येत आहे.
ji,
अर्थात पुन्हा एकदा भाऊ आपलं मनोरंजन करण्यासाठी सज्ज आहे. रितेशजी, तुम्ही वेळ दिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद आणि पुन्हा एकदा शुभेच्छा तुम्हाला.
thank you, thank you, thank you, thank you.
Thank you sir. Thank you.